क्या बोलना चाहिए, काय बोलना चाहिए?
आपलं नाव सांगा.
मी वंचित बहुजन आघाडी मुंबई महासचिव राजा भालेकर. सातत्याने या ठिकाणी दामूनगरमध्ये आज आपण दरवर्षीप्रमाणे आजही ज्या ज्वलित जी आग लागली होती दामुनगर या ठिकाणी, त्या ठिकाणी ज्या अग्निकांडमध्ये लोकांचा आपला जीव गमावला त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दरवर्षी आपण कार्यक्रमासाठी येत असतो आणि आज देखील या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून उपस्थित आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडी सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून हा जो प्रकरण आपलं प्रलंबित होतं, वन खात्याचा विषय प्रलंबित होता, तो विषय सातत्याने इकडच्या स्थानिक लोकांनी, विजय लांडगे असतील, मोहन खंदारे असतील, आमचे सर्वच कार्यकर्ते दीपक भाऊ हनवते असतील आणि त्यांचे जे जे टीम आहेत त्या सर्वांनी हा प्रश्न सातत्याने लावून धरला होता आणि हा विषय आपण कोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये आपण हा विषय चालवला होता. आणि आज मला सांगायला खूप आनंद होतो की उच्च न्यायालयाने आपल्याला या संदर्भामध्ये एक आदेश दिलेला आहे. त्या आदेशामध्ये उच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे की केंद्र सरकारने ह्या वन विभागामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना त्यांची तपासणी करून, त्यांचे कागदपत्र तपासणी करून, त्यांचा आराखडा तयार करून त्यांना पर्यायी जागेमध्ये शिफ्टिंग करून त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी पुढच्या 3 महिन्यामध्ये त्यांचं आयोजन करावं असं माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. अशी आदेश कॉपी आपल्या कार्यकर्त्यांकडे आलेली आहे. त्याच्यामध्ये सातत्याने या कार्यकर्त्यांनी ज्यांनी हे पाठपुरावा केला होता त्यांनी बाळासाहेबांकडे धाव घेतली, वंचित बहुजन आघाडीकडे धाव घेतली. बाळासाहेबांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेतलं की इतक्या मोठ्या संख्येमध्ये आज आपला समाज राहतोय आणि त्यांना मूलभूत सुविधा नाही आहेत. फॉरेस्टच्या जमिनीवरती राहत असल्या कारणाने त्यांना गटर मीटर वॉटरचा जो प्रश्न आहे हा विषय अद्याप प्रलंबित होता आणि हा विषय प्रलंबित असल्या कारणाने बाळासाहेबांनी याची दखल घेत बाळासाहेबांनी वकील दिलेला आहे आणि बाळासाहेबांच्या पॅनलच्या वकिलांनी हायकोर्टामध्ये भक्कमपणे बाजू मांडून याला आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि केंद्र सरकारला उच्च न्यायालयाने ठणकावून सांगितलेलं आहे की पुढच्या 3 महिन्यामध्ये तुम्ही या ठिकाणी जे काही लोक राहतात त्या सर्वांचं पुनर्वसन कुठे करणार आहात, कशा पद्धतीने करणार आहात याचा आराखडा उच्च न्यायालयामध्ये सबमिट करण्यासाठी या वन विभागांना त्यांनी आपली आदेशित केलेले आहे.
विजय सर, त्याला 2015 मध्ये त्याला आज 10 वर्ष झाले, काय वेदना असतील त्याला लोकांच्या?
सर्वप्रथम मी त्या जळीग्रस्तांना मी अभिवादन करतो.
विनम्र अभिवादन करतो. खरं तर गेल्या 11 वर्षामध्ये काही पण सुधारली नाहीये. जी आग लागली होती तो एक अपघात होता, तो अपघात असल्यामुळे त्याला काय बोलू शकत नाही. पण त्या अपघातामध्ये आजही त्या देशातील जे केंद्र सरकार आहे, जे राज्य सरकार आहे आणि स्थानिक जे सरकार आहे, जे राज्य सरकार आहे, त्या सरकारमध्ये आजपर्यंत आपण बघितलं असं गेल्या 11 वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही 2000 पूर्वीच्या नंतर 2005 मध्ये पैसे भरले लोकांनी आहेत, जे पावते आहेत, त्या कुठल्याही लोकांना आजपर्यंत रूम मिळाले नाही आहेत. मुळातच इथली जी देशातली जी केंद्रातली जी राज्य आहे, गेल्या 10 वर्षामध्ये राज्य 11 वर्षांचे झालेलं आहे, त्या ह्या राज्यातील तसेच केंद्रातील सरकारला ह्या झोपडपट्टीविषयी जो प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न आहे, त्या मूलभूत प्रश्नात त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे. जर तुम्ही आधी सरकारमध्ये बघितलं असेल तर आधी सरकार लोकांनी केंद्राने काहीतरी लोकांना घरदारे दिलेली आहेत काही काही लोकांना, परंतु या 11 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं कुणालाही एक सुद्धा घर मिळालं नाहीये. म्हणजे मुळातच ह्या केंद्र सरकारला, ह्या दळबद्री केंद्र सरकारला इथल्या लोकांची प्रगती बघायची नाहीये. आमची जी समस्या आहे, आमचे जे प्रश्न, आमचे जे हाल बेहाल आहेत, आमच्या मूळ जर प्रश्न जर असतील अन्न वस्त्र निवारा, हे सुद्धा ह्या घाणेरड्या ह्या राज्य सरकारला, ह्या केंद्र सरकारला नको आहेत. म्हणजे जसं बघायला गेलं SC NT BJNT मुस्लिम अल्पसंख्याक ह्या लोकांची प्रगती नको आहे. आज जवळपास 11 वर्ष होत आहे. 11 वर्षामध्ये तुम्ही जर आता पुन्हा फिराल तर झोपडपट्टी वाढत चाललेली आहे, ती कमी होत नाहीये. झोपडपट्टी वाढत कोण आहे? तर हे जे केंद्र सरकारमध्ये जे लुच्चे लफंगी लोक आहेत, रस्त्यावर लुच्चे लोक, ते ही झोपडपट्टी वाढवत आहे. मुळातच ह्या झोपडपट्टीचा जो प्रश्न अजून प्रलंबित झालेला आहे, ह्याच्यावरती जेव्हा आदरणीय आमचं नेतृत्व, बहुजन नेतृत्व डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रयत्न केलेला आहे, त्या प्रयत्नामुळे आज तुम्हाला आम्हाला जवळपास आम्ही शेवटच्या स्टेजवर आलेलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे 6 महिने किंवा 1 वर्षामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णपणे या झोपडपट्टीला न्याय देणार आहोत आणि आमची ते शेवटच्या बाहेर असणार आहे. म्हणजे शेवटी त्यावेळेस आंबेडकर होते आणि आजही आंबेडकरच आहेत. ह्या झोपडपट्टीवासियांना आंबेडकर शिवाय कोणी मदत करू शकत नाही, कोणी घरदार येऊ शकत नाही, पुन्हा आंबेडकर सिद्ध करणार आहेत. त्यामुळे इथल्या दळबद्री सरकारचं मी जळग्रस्त होताना मी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये याने सुधारावं, याने लोक प्रश्न जाणीव करावं, अन्यथा हे सरकार खाली पडल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. खाली जी आपण एक वकील टीम निवडली होती, त्या टीमच्या माध्यमातून झोपडपट्टीवासियांना जे आपण आंदोलन केलं, झोपडपट्टीवासियांना जे आपण स्पष्ट मार्गी लावलेले आहे, त्यांना जो लढा मार्गी लावलेला आहे, त्या लढ्याच्या याच्यामुळे लढ्याच्या खाली जे आपल्याला कोर्टामार्फत आपल्याला नोटीस आलेली आहे, त्या 6 महिन्यामध्ये आपण ती लोकांना घर देणार आहोत.
पहिला पेजेस दाखवा, त्याच्यात हायकोर्ट आहे.
मधून बाळासाहेब आंबेडकर आपल्या लोकांना गरजा देणार आहेत, याची सामान्य जनतेने, शून्य जनतेने दखल घ्यावी. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
मी रुग्णसेवक रंगनाथ काळे. 2015 साली मंत्री आले होते, त्यांनी अशी जाहीर घोषणा केलेली की तुम्हाला या थोडंसं बाजूला घराची व्यवस्था करून दिली तर चालेल का? गेल्या या घटनेला 10 वर्ष आज संपत आहेत, तरीही या झोपडपट्टीवासियांना अजून न्याय मिळालेला नाहीये. केंद्रातही आणि राज्यातही यांची सरकार असताना कोण वारंवार बॅनरबाजी, घोषणाबाजी केली जाते. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानांमधील जी राहणारे जे झोपडवासी आहेत यांना आम्ही न्याय मिळवून देऊ. नेहमीच या गोरगरिबांच्या काय बोलतात कपाळावरचं लोणी खाण्याचं या इकडच्या प्रशासनाने व स्थानिक प्रतिनिधी लोकांनी ह्या सगळा कारोबार केलेला आहे. यावरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून व मीडियांनी पण यावरती जास्तीत जास्त पाठपुरावा करून ह्या प्रशासनाला व या प्रतिनिधी लोकांना आखाड्यात घेतलं पाहिजे की तुम्ही या सगळ्या प्रकारामध्ये का लक्ष घालत नाही. तरी मी असं एक आज झोपडपट्टीवासियांच्या जे त्यावेळेस जे हे झालेले काय बोलतात मृत्युमुखी पावलेल्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. तसे मी माझ्या
प्रश्न असा आहे की सरकार कितपत कमी पडते की या सगळ्या सोयी सुविधा घरं आपल्या वन विभागापर्यंत पोहोचवण्यासाठी?
त्यांना ही जी वस्ती आहे ही सर्व वस्ती दलित वस्ती आहे, दलित बहुजन लोक राहतात. त्यांना दलित बहुजन लोकांना ह्या सगळ्या सोयी सवलती काय बोलतात त्याला मूलभूत अधिकार त्यांना द्यायचे नाही. आमच्या इकडच्या ज्या महिला आहेत त्या आता गेल्या 25 वर्षापासून जेव्हापासून हे घरं तुटली तेव्हापासून उघड्यावरती संडास करतात. त्यांना ह्या सगळ्या समस्या दिसत नाहीत. त्यांना फक्त मतदाराच्या दिवशी त्यांना मत मागायला येणार, मग मतदारांना बोलणार की तुम्हाला काहीतरी पाकिट देऊ, आमिष देतात, मग काहीतरी कोणती योजना काढणार, त्या योजनेच्या माध्यमातून लोकांना भरकटण्याचा प्रयत्न करणार आणि मतांची गोळी करणार.
म्हणजे जवळपास संविधानाची हननच होते या ठिकाणी.
संविधानाची हनन म्हणजे आता तुम्ही हल्ली बघतच असाल की संविधानांना ते लोक कोणत्या प्रकारे पायमल्ली करण्याचा प्रयत्न करतायत. ते आता सर BN रावला डोक्यावरती घेतात की ते संविधानाचे निर्माता आहेत वगैरे वगैरे करून. तर हा सगळा प्रकार आपल्या सर्व भीमानुयायांनी मिळून एकत्र येऊन ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये सर्व भीम अनुयायांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. आणि ह्या जे काय बोलतात परप्रांतीय नगरसेवक जे बाहेरचे आहेत मुंबईमध्ये 50% पेक्षा जास्त, ह्यांना कुठेतरी मुंबईतून हद्दपार केलं पाहिजे, नाहीतर आपली ही मुंबई पण गुजरातच्या घशामध्ये नेण्यासाठी हे कमी पडणार नाही. आणि ही आज मुंबईमध्ये मनुवादी विचारधारा पेरण्याचं काम ह्या बीजेपी सरकारकडनं होत आहे. जय
जय.
हा, सर, जय भीम.
जय भीम. सर्वप्रथम मी दामुनगर भीमनगरमधील जळीतग्रस्त दामुनगर आणि भीमनगरमधील जळीतग्रस्त माझे जेवढे बांधव होते त्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. जसं की बघतोय आपण की 10 वर्ष पूर्ण झाले या सर्व गोष्टीला. 10 वर्षात काय बदललं? 10 वर्षात बदललं ते फक्त सरकार बदललंय, पण आमच्या जळीतग्रस्त बांधवांचे किंवा तिकडे राहणाऱ्या नागरिकांचे रस्त्याचे हाल असू द्या, चालायला जागा नाही आहे त्यांना, शौचालयाची अवस्था बिकट आहे. शौचालय कुठे करतात हे आजकालच्या स्थानिक लोकांना पण सुद्धा माहीत नाही की ते शौचालय कुठे करतात. आणि दुसरी गोष्ट की हे सरकार आश्वासनावर आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला घर देऊ, घर देऊ, पण घराचा कुठे पत्ता नाही आहे आपल्या इकडे. आणि ही गोष्ट आहे की सरकार बदलतंय बट लोकांच्या समस्या निराकरण नाही होत. बट जर सरकारच बदलत राहील आणि सगळ्या गोष्टी हे हे होत राहील, मग लोकांच्या समस्या सोडवणार कोण? आम्हाला हा प्रश्नचिन्ह पडला सर्वात आधी. दुसरी गोष्ट म्हणजे की जर ह्या सरकारला ती करायची मानसिकता नाही, केंद्रात सुद्धा भाजपाचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजपाचं सरकार आहे आणि स्थानिकमध्ये सुद्धा भाजपाचं सरकार महापालिकेत होतं, पण यांनी या संदर्भात काय विशेष कामं केलेत विभागामध्ये ते तर आम्हाला कुठे दिसतच नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की यांनी जर हे काम करू शकत नाही तर येणाऱ्या महापालिकेत यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे चांगला धडा शिकू, हे एवढं सांगत आहे इथे. जय भीम.
जय भीम. माझं नाव संदेश गाडेकर. जे आता 2007 7/12/2015मध्ये जे आपली झोपडपट्टी जाळीत रस्ता झाली आहे त्याच्यावरती बरेच काही प्रश्न होते आपले. तर लोकांचा जे म्हणजे मृत्यूग्रस्ती झाले त्यांना सर्वात पहिला अभिवादन करतो. आणि जे आपले झोपडपट्टीचं आहे जे हक्क आपल्याला अजून सध्या मिळत नाही, त्यासाठी आपण भरपूर काहीतरी प्रयत्न केले पण आपल्याला त्याचा काय न्याय मिळाला नाही. पण सध्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आपले जे चालू आहे प्रयत्न, ते आपण यश मिळवत राहू आणि याच्या पुढे पण असे कार्य करत राहू, यासाठी मी दोन शब्द संपवतो.
सर, जो आता विजय सरांनी आणि भालेकर सरांनी सांगितलं की आपल्या पक्षाच्या वतीने की झोपडपट्ट्यांना न्याय देण्यासाठी भरपूर मोठा लढा उभारण्यात येणार, त्याबद्दल आपल्या युवा पिढीला कसं सोबत घेऊन चालणार?
बोला. हो. युवा पिढी सध्या विचारांची गरज जास्त आहे युवा पिढींना. युवा पिढी जर विचार जर घेतले तर बाबासाहेब बोलतात की तुम्ही लढू नका पण वाचा. वाचल्याने एकत्र होतील, पुढे येतील. त्याच्यानंतर मग त्यांना वाचल्याशिवाय कळणार नाही की बाबासाहेब काय होते करून. जसे जसे ते म्हणजे बघतील, दुसऱ्याला बी बघून एक दुसऱ्याचा म्हणजे सन्मान घेत राहतील, मग तसे तसे ते पुढे कर्तव्य होत राहणार आणि असे एकत्र समाज पुढे राहणार.
धन्यवाद.
Thank you.